कर्ण हा अर्जुनापेक्षा महान योद्धा होता का? आता कर्ण हा स्वतः एक महान योद्धा होताच, तो अनेक लढाया जिंकला होता, पण तो अर्जुनापेक्षा महान होता का हे ठरवायचं कसं? निश्चितच की ज्यावेळेस अर्जुन आणि कर्ण एकमेकांसमोर आले, त्यांचं युद्ध झालं, त्यावेळेस काय निकाल लागला याच्यावर हे ठरवायला हवं. आता असं कधी कधी झालं तर पहिल्यांदा जेव्हा पांडव हे वनवासात होते तर त्यांना चिडवण्यासाठी दुर्योधन आपलं सगळं वैभव त्यांना दाखवायला, त्यांना चिडवायला आपल्या सगळ्या लव्याजम्यासह ते जिथे उतरले होते त्याच्या जवळपास येऊन थांबला. पण कौरव जिथे थांबले तो भाग होता गंधर्वांचा आणि गंधर्व आणि कौरव यांच्यामध्ये लढाई झाली. त्या लढाईमध्ये कर्ण हा जखमी झाला आणि तो युद्धभूमी सोडून पळून गेला. पुढे युधिष्ठिराच्या सांगण्यावरनं पांडवांनीच दुर्योधनाला वाचवलं. दुसरा प्रसंग म्हणजे जेव्हा पांडव अज्ञातवासात होते त्यावेळेस कौरवांनी विराट राजावरती आक्रमण केलं. त्या युद्धामध्ये एका बाजूला दुर्योधन, भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा आणि कर्ण असे महान योद्धे होते आणि दुसऱ्या बाजूला फक्त एकटा अर्जुन, ते पण बृहन्नडा या किन्नराच्या वेशात तो होता. आता अशा ह्याच्यात या सगळ्या कौरवांनी आणि किमान कर्णानी तरी अर्जुनाला हरवायला पाहिजे होतं, पण अर्जुनाने एकट्यानी या सगळ्या योद्ध्यांचा पराभव केला, इन्क्लुडिंग कर्ण. आता महाभारताच्या युद्धामध्ये कर्ण आणि भीम हे एकमेकासमोर दहा वेळा आले, त्याच्यापैकी सहा वेळा भीम जिंकला आणि फक्त एकदा कर्ण जिंकला. तीनदा सामना अनिर्णित राहिला. आता भीमानी कर्णाला मारलं नाही कारण अर्जुनानी कर्णाला मारण्याची प्रतिज्ञा घेतली होती आणि कर्ण जेव्हा एकदा जिंकला तेव्हा त्यांनी भीमाला मारलं नाही कारण त्यांनी कुंतीला वचन दिलं होतं की मी अर्जुन सोडून बाकी कुठल्याही पांडवाला मारणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी एकमेकाला मारलं नाही. अर्जुन आणि कर्ण हे एकमेकासमोर चार वेळेला आले आणि चारही वेळेस अर्जुनच जिंकला. त्याच्यामुळे कर्ण हा खूप महान योद्धा होता, ठीक आहे, तो होता, पण तो अर्जुनापेक्षा महान योद्धा होता का याचं उत्तर या सगळ्या प्रकरणांमधनं मिळायला हवं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पुढच्या भागांसाठी स्टे ट्यून्ड.